गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता आम्ही आहे चंदनी कोलीवाड्यामध्ये. आजचा दिवस दुसरा. आता आम्ही निघणार चहा नाश्ता करून.
बोल दोन शब्द काय.
पडघ्याला दुपारी जेवायला आहे खोडेल मा. सर्वजण आता रेडी होतात. 22 किलोमीटर खोडेल मा दुपारी जेवण आहे. वाजले आता 6. आता नाश्ता करत आहे जितेंद्र आंबोले आणि हिरामन म्हात्रे. चहा आणि बिस्किट भरत आहे. सर्वजण बॅगा घेऊन येत आहे आणि पाऊस पण चालू झालेला आहे. आता आम्हाला निघायचं आहे खोडेल मा, 22 किलोमीटर. ओम साईराम. आणि पाऊस भरपूर सुरू झालेला आहे. आता आमची मंडळी रेडी आहे. साई भक्त, ओम साई. आता नारळ फोडणार जितेंद्र आंबोले आणि दुसरा दिवस वारीला सुरू होणार पडघ्याला आणि दुपारी जेवण खोडलमा. ओम साई महाराज की जय. ओम साई. चंदनी कोलीवाड्यामध्ये यांचं स्वागत आहे. आता आम्ही निघणार 22 किलोमीटर. ओम साईराम. साई भक्त आता जात आहे हायवेला, ठाणा नाशिक हायवे. ओम साईराम. ओम साई. फुल एन्जॉय मध्ये जात आहे साई भक्त. डोंगर चढत आहे आता काना ठाण्याचा डोंगर. शेवटचा माणूस जितेंद्र आंबोले आज चालणार आहे फुल पॉवर. ओम साईराम. लय भारी वातावरण आहे आता, चालायला तर मजाच येणार. ठाण्याच्या ब्रिजवर आहे आता. ओम साईराम. रोडची व्यवस्था चांगली केलेली आहे, भरपूर मोठा रोड बनवलेला आहे आणि साई भक्तांना व्यवस्थित चालायला भेटतं पायी जाताना शिर्डीला आणि खूप खुश आहे. चांगलं क्लायमेट आहे.
फुल स्पीडने गाड्या येत आहे आता. कसा ब्रिज आहे, जुना ब्रिज एकदम ठाण्याचा. फुल नदी भरलेली आहे. आता जाणार आहे आम्ही. अजून 8 किलोमीटर चालायचं आहे नाश्त्यासाठी. आता आमची गाडी येईल, बघूया काय नाश्ता केलेला आहे मावशीने. चला, ओम साईराम. ओम साईराम. आता कुठे चालले तुम्ही? कसं वाटते तुम्हाला आता?
कल्याण कल्याण खोडियार मा.
खोडियार मा. चलो, ओम साईराम. साई भक्त दिसले, यारी गली मित्र मंडळ साई भक्त. कसं वाटते मित्रांनो तुम्हाला आता? साईराम. भरपूर चालले असेल आता, नाश्ता बिष्टा करून घेरमध्ये फुल एन्जॉय. ओम साईराम. आणि आमचे वारकरी भेटलेले आहेत, थोडा आराम करत आहे आता. पाण्याचा लाभ घेत आहे. आणि हिरामन, तुला कसं वाटते आता? दुसरा दिवस. आता कुठे जाणार जेवायला? खोडियार मा. ओम साईराम. ओम साईराम. चालू झालेलं आहे आणि रीत मांडीकर एन्जॉय घेत आहे आता. आणि प्रयाग कासकर आराम करत आहे. 12 किलोमीटर चाललेले आहे. आता आम्ही निघतो. 5 किलोमीटरवर गाडी आहे आमची. चंद्या काका वाट बघत आहे नाश्त्याची. ओम साईराम. फायनली आम्हाला आता गाडी दिसलेली आहे चंद्या काका. आता आम्हाला रोड क्रॉस करायचा आहे आणि गाड्या भरपूर स्पीडने धावत आहे आणि रोड क्रॉस करायचा आता सुरू झालेला आहे. ओम साईराम. चला, आमचा नाश्त्याला थांबलेला आहे सर्वजण. आणि विशाल आंबोले गाडी घेऊन आलेले आहे. साई सेवक आता सर्वांची सेव करत राहील 10 दिवस. आता नाश्त्याला ओम साईराम. बटाटा पोहा. जितेंद्र आंबोले दरवर्षी तो 5 प्लेट खातो. सुकूर खूप मेहनत करत आहे मुलांसाठी. कांदा पोहा देत आहे आता. आणि मावशीने कांदा पोहा टाकलेला आहे खूप जास्त आणि त्याच्यात काजू गोले बदाम पिस्ता दिसत नाही मावशी. अरे या दरवर्षीप्रमाणे या सुद्धा काशी जलपान हॉटेलमध्ये बसलेला आहे जे नाश्ता करायला.
ओम साईराम. बस बस. काशी जलपानचं हॉटेल बघा, हायवेवर लावलेलं आहे. जितेंद्र आंबोले. ओम साईराम. चहा नाश्ता झालेला आहे आता.
जय ओम साईराम.
ट्रॉफिक झालेली आहे. साई भक्त बाजूने चालत आहे आणि नवीन साई भक्त आपला रोहित कासकर यांचा सुपुत्र. कसं वाटते तुला? बरं वाटते. आम्हाला नवीन वारकरी भेटले आहे, कुणाल कालटे. कसं वाटते मित्रा तुला?
ओके ओके, मस्त मस्त.
कसं वाटते? कितवं वर्ष तुझं?
माझं पाचवं.
पाचवं वर्ष.
हा.
टोटल शिर्डीला जातो.
हा हा.
ओम साईराम.
ओम साईराम.
झाला नाश्ता पाणी वगैरे सर्व?
सर्व सर्व. मिसल पाव.
मिसल पाव, वाव नाईस. काशी जलपान मधली का सोमनाथ मधली?
साठे गल्ली.
साठी गल्ली. ओके चलो. ओम साईराम.
ओम
ओम साईराम.
साईराम.
आता कुठे निघाले?
जेवणासाठी खोडियारमा.
खोडियारमाला जेवायला. आज स्पेशल जेवण असणार 5 स्टार हॉटेलचं. ताज हॉटेलमधून मागवलं असणार आज. दाल भात लोणचं पापड. आराम 10-15 मिनिटं आराम करणार आता. रिकांश फोका पाण्याचा लाभ घेतलेला आहे आणि बावटा पण आहे आता. साई भक्त आता आलेले आहेत. उन्हामध्ये चालत आता ऊन लागलेलं आहे, छत्री घेऊन चालतात. ओम साई. ट्रॉफिक पण भरपूर आहे आता. ओम साईराम. प्रतीक गुस्से पण मॅकडॉनल्डचा लाभ घेत आहे आणि ऑलरेडी हिरामन म्हात्रे यांनी मॅकडॉनल्डचा लाभ घेतलेला आहे. बघूया आता आतमध्ये कोण कोण आहेत. आणि एंट्री झालेली आहे मॅकडॉनल्डमध्ये. जय श्रीराम, रामकृष्ण हरी, ओम साईराम. सगळे नाश्त्याला बसलेले आणि कांदा पोहा, बटाटा पोहा खात जा आणि चालत जा. ओम साईराम. साई भक्त भेटलेले आहे मॅकडॉनल्डमध्ये जयसाठी. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
आणि ऑर्डर देत आहे.
ओम साईराम मित्रा. आणि डिस्काउंटमध्ये इकडे कॉफी देणार आहे आम्हाला, कोल्ड कॉफी आणि बर्गर. भरपूर जण खाऊन झालेले आहेत. बिल आता कोण देणार? काही टेन्शन घेऊ नका, बिल आपलं पेट झालेलं आहे. चला ओम साईराम. थोडं मिक्स करतात चाट मसाला, बच्चूकनशी गेलेला आहे चाट मसाला, तो इकडे मॅकडॉनमध्ये भेटत नाही. आणि काना आमचा बघू शकता, 17 वर्षाचा अजून वारी करतो. देवाकडे चालू होत आहे. सुकूरचा बारिया यांचा सुपुत्र दिवेश बारिया गोव्याला असतो, तो जेवणाची खूप सोय करत आहे आता. त्रिवेश दवणे खूप खुश आहे, पहिल्यांदा शिर्डीला तो पायी जात आहे. आणि सुकूर बारिया पापड वाटप चालू आहे. आणि विशाल आंबोले साई सेवक आलेला आहे, पाण्याची सोय करतो भरपूर. दिवसभर चारदा गाडीवरून येतो. ओम साईराम. आणि जेवायला काय आज? चवलीची भाजी आणि डालनी भात आणि पापड. खात जा, चालत जा. ओम साईराम. असलेले आहेत आता प्रमुख पाहुणे जतीन कासकर, आवी पाटील, त्रिवेश दवणे आणि जितेंद्र आंबोले.
आजचं जेवण कसं आहे? बाजीराव काका रेडी, युगल दादा, जितेन काका.
साईनाथ महाराज. ओम साई.
असे थांबवता.
ओम साईराम. आता आम्ही निघालो रात्रीच्या वस्तीला, पडघ्याला. आता ऊन भरपूर आहे. उन्हामध्ये कसं वाटतंय मित्रांनो?
छान वाटतंय.
खूप छान वाटतं.
असं पुन्हा भेटू दे.
ओम साईराम. साईराम. भरपूर काम आहे चालू आहे रोडची, आणि रोड मोठे जास्त केलेले आहेत साई भक्तांना चालायला, भरपूर मोठे केलेले आहेत. एकदा कामं झाले की सर्व साई भक्त आरामात चालणार आहेत.
ओम साईराम, ओम साईराम. जितेंद्र आंबोले, प्रथमेश म्हात्रे पहिली गाडी आरामात चालत आहे. सुखाचा प्रवास, एन्जॉयमध्ये जात आहे जितेंद्र आंबोले. सेवक, साई सेवक आलेले आहे. ओम साईराम. खूप चांगला रोड बनवलेला आहे साई भक्तांना. फुल लोडिंग गाडी येत आहे. ओम साईराम. फुल लोडिंग गाडी आहे. भरपूर ट्रॉफिक आहे. प्रतीक गुस्से पण आलेले आहे माझ्यासोबत. या ट्रॉफिकची एन्जॉय करायला. बघू शकता तुम्ही किती ट्रॉफिक आहे. फुल एन्जॉय. ओम साईराम. पॉपटेस, अर्बन तडका आणि बाहेर आराम तडका, याला बोलतात आराम. नॉनस्टॉप चालून आलेले आहे साई भक्त आणि आता आराम करत आहे. भरपूर लोक आहे. विकास मंडल आणि मांडवी गल्ली पदयात्रा मंडल भरपूर चालत आलेले आहे. ओम साईराम. धन्यवाद, आम्हाला आराम करण्यासाठी हॉटेल दिलेलं आहे आणि एक नंबर हॉटेल आहे. बघू शकता, आराम करण्यासाठी हॉटेल दिलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. Thank you तुम्हाला आम्हाला आराम करण्यासाठी दिलं. ओम साईराम. आता आम्ही निघतो पडघ्याला. अजून 5 किलोमीटर बाकी आहे. 5 किलोमीटर म्हणजे 1 तास, जास्त जास्त आराम करून 1.5 तास. चला निघूया. ओम साईराम. भरपूर ठिकाणी रोडची कामे चालू आहेत. रोड झाल्यावर साई भक्तांना सुखरूप चालता येणार आणि साई भक्त आराम करून निघालेले आहेत. अर्बन तडका म्हणजे आराम तडका. बोलो ओम साईराम. Vegetarian hotel, Jain foods, AC हॉलमध्ये बसलेले आहेत जितेंद्र आंबोले, अनिकेत कांबळे, प्रतीक गुस्से आणि प्रहस डिगे. नाश्ता चालू झालेला आहे. प्रहस डिगे, जितेंद्र आंबोले सँडविच खात आहे. ओम साईराम.
ओम साईराम. संध्याकाळ झालेली आहे आता. टोल नाका आलेला आहे. टोल नाका सर्वांना फ्री आहे वारकऱ्यांना. आता 4 किलोमीटर बाकी आहे वस्तीला जायला, पडघ्याच्या पुढे. ओम साईराम. ओम साईराम. आता वाजलेले आहेत 8:15.
ओम साईराम.
आणि आता आम्ही पोचणार आहे 5-10 मिनिटामध्ये वस्तीला. चला जाऊया आता. साई बाबा की. फायनली आता जागेवर पोचलेले आहे आम्ही. श्रद्धा सबुरी. ओम साईराम. आणि आमचं वस्तीचं स्थान आलेलं आहे. रस्ता खराब आहे आता. आणि जेवणाची तयारी चालू आहे. जेवणाची तयारी चालू आहे. काजूगोल्याच्या रोट्या मावशी करत आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
माझी सर्व जोडी माझी सर्व देवा अलिंग टांगण वरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे देवे अनंतन आनंद पूजन हरे ओ आलिन तुझे ममा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्व. हरे नवाचा सेवा पूजा करावा
चालू झालेले आहे आता. आणि जेवण द्यायला प्रदून पावसूल रीत मांडवीकर. जास्त जेव, उद्या जास्त चालायचं आहे खर्डीला. खर्डी मोडणार आहे सर्वांची. ओम साईराम. आणि साई सेवक मजबूत आहेत. सर्व काय बनवलेलं आहे. कुचुंबर मावशी डाळिंब काजूगोले टाकले ना, बदाम पिस्ता.
चला ओम साई राम. चला जेवूया आता. साई भक्त 5 स्टारमध्ये जेवायला बसलेले आहे सन अँड सनमध्ये. बघा हॉटेल सन अँड सन. आवी पाटील काय काय खातो? डाळ भात खातो आणि लोणचं खातो. Good night. चला झोपा, उद्या खड्डी मोरेल सगळ्यांची. चला.